सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यात घडलेल्या आशाराणी भोसले आत्महत्या प्रकरणाची विधान परिषद उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्याकडून दखल घेण्यात आली आहे. आत्महत्या केलेल्या आशाराणी गर्भवती होत्या आणि त्यांची छोटी मुलगी देखील आहे. आत्महत्येपूर्वी काही दिवस छळ चालूच होता. त्या छळाला कंटाळून ही दुर्दैवी घटना घडली आहे. सोलापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांच्याशी माझी चर्चा झाली आहे. ही हत्या आहे की आत्महत्या या संदर्भात पोस्टमॉर्टम रिपोर्ट आल्यानंतरच त्या संदर्भात चौकशी होऊन निर्णय होऊ शकेल. छोट्या मुलीचा ताबा माहेरच्या लोकांनी घ्यायची तयारी असेल तर तशी कोर्ट ऑर्डर करून घेणं गरजेचं आहे, असे त्यांनी या संदर्भात माध्यमांशी बोलताना सांगितले.
सोलापूर जिल्ह्यातील आशाराणी भोसले यांचा आत्महत्येने मृत्यू झाल्याची घटना समोर आलेली आहे. त्या गर्भवती होत्या आणि त्यांची दोन वर्षाची छोटी मुलगी होती. याच्या पूर्वी देखील त्यांचा काही दिवस छळ चालू होता आणि त्या छळाला कंटाळून ही दुर्दैवी घटना घडलेली आहे. सोलापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी यांच्याशी माझी चर्चा झालेली आहे आणि यामध्ये हत्या आहे का आत्महत्या आहे या संदर्भामध्ये अजून खोल चौकशी आणि पी एम रिपोर्टच्या सोबतच केमिकल ॲनालिसिस आल्यावरती त्या संदर्भात निर्णय होऊ शकेल. त्याचबरोबर छोट्या मुलीचा ताबा माहेरच्या लोकांना घ्यायची तयारी असेल तर तशी कोर्ट ऑर्डर ताबडतोब करून घेणं गरजेचं आहे, याच्याकडे मी त्यांचं लक्ष वेधलेलं आहे. लवकरच मी सोलापूरला पोचून त्या तिच्या माहेरच्या कुटुंबियांची भेट घेणार आहे. पोलीस तक्रार करून सुद्धा जर का त्याच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई झाली नसेल किंवा तिला न जुमानता नवऱ्याने छळ चालू ठेवला असेल तर याची सुद्धा नोंद घेऊन कडक कारवाई होण्याच्या दृष्टिकोनातून ते महत्त्वाचं ठरेल असं दिसतं.
नमस्कार, माझं नाव अशोक सुरेश चौरे. मी राहणार नाशिक. मी परट्रेड या कंपनीमध्ये ॲज अ मॅनेजर म्हणून काम करतो. परट्रेडमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचं कारण पहिले मी बँकामध्ये इन्व्हेस्टमेंट करायचो एफ डीची, तर मला वर्षाला मला पाच ते सहा टक्के मला बँकेकडून रिटर्न्स भेटायचे. पण तोच रिटर्न्स मला परट्रेडमध्ये एका महिन्याला पाच ते सहा टक्के भेटतो आणि वर्षाला करायला गेलं तर पन्नास ते साठ टक्के मला कंपनी रिटर्न.